आयुष्यातले सर्व दरवाजे जरी बंद झाले तरी स्वामींचा हृदयाचा दरवाजा हा आपल्या भक्तांसाठी कायम उघडा असतो. स्वामी आपल्या भक्तांना एका लेकराप्रमाणे सांभाळत असतात. जशी आई आपल्या लेकरांना सांभाळते त्याप्रमाणे स्वामी हे आपल्याला आपले माता पिता होऊन सांभाळत असतात. आपण कितीही हट्ट केला तरीही स्वामी आपल्याला योग्य आहे तेच देतात. आणि आपल्याला वाटतं की मी स्वामींपाशी स्वामींजवळ एवढ्या इच्छा माझ्या मागितल्या आणि स्वामींनी त्या पूर्ण केलेल्या नाहीत, काही इच्छा त्या तशाच ठेवलेल्या आहेत. कारण स्वामींना माहीत असतं की तुमच्यासाठी काय योग्य आहे आणि ती योग्य वेळ आल्याच्या नंतरच स्वामी ती तुम्हाला देत असतात. एक आई आपल्या मुलासाठी ती त्यांनी कितीही हट्ट केला तरी त्याला मुद्दामून संकटात नाही ढकलू शकत, कारण तिला माहीत आहे हे माझ्या मुलासाठी योग्य नाही, माझ्या लेकरासाठी हे योग्य नाही. त्याप्रमाणे ही आपली स्वामी आई आपल्याला सांभाळत असते. आपली जरी इच्छा असली की हे माझ्यासाठी योग्य आहे वाटत असेल आणि आपण स्वामी पुढे इच्छा मागितली, हट्ट केला, पण तो हट्ट स्वामी पुरवत नसतात. कारण स्वामीला पुढचं मागचं सर्व काही समजतं. त्यांना माहीत असतं की ही इच्छा तुझ्यासाठी योग्य नाही बाळा, तुला वाटतं हे योग्य आहे पण हे तुझ्यासाठी योग्य नसतं. कारण त्यांना माहीत असतं पुढे या इच्छामध्ये किती संकट लपलेले आहेत किंवा तुला किती परेशान व्हावं लागलेलं आहे, म्हणून ती इच्छा ती पूर्ण करत नसतात. स्वामींना आपल्यासाठी जे योग्य आहे काय ते स्वामी आपल्याला देतात. पण आपल्याला वाटतं की स्वामी आपल्याला काही आपल्याकडे दुर्लक्ष करत आहेत, पण तसं काहीही नसतं. फक्त निशंक मनाने स्वामीची भक्ती करायची आणि स्वामीही त्या आपल्याला त्या भक्तीतून तारत असतात. कारण स्वामीवर ठेवलेली श्रद्धा, स्वामीवर ठेवलेला विश्वास हा कधी डगमगू द्यायचा नसतो. पण आपले बरेच प्रश्न असतात, आपल्या घरातील प्रगती, आपल्या काय आर्थिक अडचणी ह्या पण आपल्या सुटत नसतात. नेहमी आपल्या घरामध्ये पैशाची टंचाई येत असते, नेहमी आपले काही नाही तर काही कामं अडलेले असतात. आपल्याला वाटतं आपल्या मुलांची शैक्षणिक प्रगती व्हावं, त्यांना मनाप्रमाणे जॉब मिळावा, पण असं कधी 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 असं काही घडत नाही. आणि आपल्याला वाटतं की हे अमुक अमुक माणूस आपल्या मनासारखं वागावं, पण अशा बऱ्याच गोष्टी असतात ज्या आपण स्वामी पुढे शेअर करत असतो, स्वामींना आपण सांगत असतो. कारण जगामध्ये ऐकून घेणारे खूप असतात आणि त्याचं हास्य करत असतात, पण माझे स्वामी हे आपल्या मुला मुलगा मुलगी जसं आपल्या आईला सर्व काही सांगतात आणि आई जशी त्यांना समजावून घेते तसे माझे स्वामी हे आपल्याला समजावून घेत असतात. त्यामुळे तुम्हाला जे काही वाटतं ते स्वामी पुढे शेअर करा, स्वामीला सांगा, स्वामी त्याच्यातून मार्ग नक्कीच दाखवतात. तुम्ही जर रडत असाल तर नक्कीच अश्रू ते पुसतात. तुम्हाला जर काही दुःख असेल तर त्या दुःखामधून तुमची सुटका करतात. तुमच्या विघ्नांना ते बांधतात. म्हणजे तुमचे विघ्न तुमच्यापर्यंत येऊ देत नाही. तुम्हाला चटका लागायच्या अगोदरच ते सावरतात. आपल्याला समोर दिसतात पण ते सावरलेले असतात. कोणी तर आपल्या स्वामींनी सावरलेले असतात. आता थोडेफार विघ्न आपल्याला, थोडेफार संकट हे प्रारब्धानुसार आपल्याला होत असतात, पण त्या प्रारब्धातून आपल्याला आपले स्वामी आणि आपल्या स्वामीची सेवा ही काढत असते. आता स्वामीची सेवा, बऱ्याच सेवा आपण स्वामीच्या करत असतो आपल्या आयुष्यामध्ये आणि दररोज नित्यसेवा आपण का बरं करायची असते? कारण नित्यसेवा बघा, नित्यसेवेमधील हे तीन अध्याय वाच का वाचायचे? तर पहिला अध्याय हा आपल्या भूतकाळासाठी असतो, दुसरा हा आपल्या वर्तमान काळासाठी असतो आणि तिसरा हा आपल्या भविष्य काळासाठी असतो. म्हणून दररोज हे आपल्याला तीन अध्याय वाचायचे असतात, कारण भूतकाळात घडलेल्या घटनाचा त्रास होऊ नये, वर्तमान काळ हे सुरळीत चाला आणि भविष्यासाठी अगोदरच आपण भक्ती करून ते भविष्य आपल्याला जिंकव जिंकण्याची ताकद मिळावं म्हणून आपण हे तीन अध्याय दररोज स्वामींनी आपल्याला वाचायचे सांगितलेले आहेत. आणि आपण ते तीन अध्याय दररोज डेली नित्यसेवेमध्ये करत असतो आणि अकरा माळी आपण करत असतो, कारण अकरा माळीमध्ये सर्व देवतांच्या माळी हे आपल्या होऊन जात असतात. आपल्या कुलदेवते, वास्तुदेवता, आपली ग्रामदेवता आणि आपले कुलदैवत, आपले स्वामी महाराज, गणपती देवता, ह्या सर्व देवतांच्या मिळून अशा अकरा वेळी आपण स्वामींचा जप केला तर सर्वांचेच असा मंत्र हा जप आपला होत असतो. आणि स्वामी स्वामी हा आपल्या भक्तांचं नेहमीच कल्याण करत असतात. पण कधी कधी काय असतं की आपल्या घरामध्ये बरकत येत नाहीत, काही आपल्या प्रारब्धानुसार, काही आपल्या चुकानुसार किंवा काही आपल्याला संकटानुसार, काही आपल्या वास्तुदोषनुसार स्वामी ते सर्व तारतच असतात. पण कधी कधी काही गोष्टीचा आपल्याला त्रास होत असतो, मग त्या त्रासातून सुद्धा आपले स्वामी सुटका करणार आहोत आहेत स्वामी भक्तांनो. फक्त आपल्याला काय करायचं आहे की एक स्वामींनी सांगितलेला तारक मंत्र आपल्याला आपल्या घरामध्ये असा म्हणायचा असतो. आता हा तारक मंत्र म्हणजे आपल्याला स्वामी त्या मंत्रातून तारण करत असतात. तो मंत्रच आहे आपल्या प्रत्येक आयुष्याला सांभाळणारा, आपल्या आयुष्यातल्या अडचणी दूर. मग तो तारक मंत्र म्हणताना आपल्याला काय करायचं असतं की तारक मंत्र म्हणताना आपले असे हे करंगळी आणि अंगठा सोडून हे तीन बोटं आपल्याला मध्ये असे या पाण्यामध्ये बुडून ठेवायचे आणि आपल्याला तीन वेळा हा तारक मंत्र म्हणायचा असतो. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. कारण हा तारक मंत्र आणखी बराच आहे, सात आठ कडव्याचा आहे, ओळीचा आहे. ते जर मी तुम्हाला म्हणत आपण इथं म्हटलं तर आपला व्हिडिओ आणखीनच मोठा होईल, त्यामुळे मी एवढं तुम्हाला समजावून सांगत आहे की हा पूर्ण मंत्र आपल्याला तीन वेळा म्हणायचा आहे. कारण यामुळे काय होणार आहे की स्वामीची आपल्यावर कृपादृष्टी विशेष अशी राहणार आहे. मग आता ह्या तीर्थाचं आपल्याला काय करायचं आहे, हे तीर्थ आपण आपल्या घरामध्ये सर्व सर्व सगळीकडे थोडं थोडं शिंपडायचं आणि फक्त टॉयलेट आणि बाथरूम वॉशरूम सोडून शिंपडायचं आणि आपल्या पिण्याच्या पाण्यामध्ये टाकायचं. यामुळे काय होईल, आपल्या मनातील भीती नाहीशी होईल, आपल्या घरातील जी नकारात्मक ऊर्जा आहे, भीतीदायक ऊर्जा आहे ती बाहेर पडेल आणि आपले घरामध्ये बरकत यायला सुरुवात होईल. कारण ह्या मंत्र हा ना हा तारक मंत्र हा आपल्यासाठी एवढा श्रेष्ठ आहे आणि स्वामीचा हा मंत्र आपल्याला नेहमी सतत आपल्याला भीतीतून हा मंत्र मुक्त करत असतो. म्हणून हा मंत्र दिवसातून आपण कधीही हा उपाय करू शकतो. कारण या उपायानं काय होणार आहे, आपल्याला आपल्यात एक नवीनच ऊर्जा अशी निर्माण होणार आहे, आपल्यात एक चांगली चेतना अशी निर्माण होणार आहे की घाबरू नकोस, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असा हा शब्द स्वामीचा या मंत्राद्वारे आपल्याला नेहमीच प्रभावित करत राहणार आहे. कारण हा दिवसभर आपल्या पिण्याच्या पाण्यात टाकल्यामुळे आपल्या पोटात तो जाणार आहे. जसे खावे मन, जशी पिवा पियावे पाणी तसे होते आपले मन, जसे अन्न खावे तसं पाणी प्यावे तसं आपलं मन होत असतं. आणि त्या मनाला प्रबळ आणि प्रचंड त्याच्याची भक्ती आणि शक्तीचं हे पाठबळ राहील आणि आपले कार्य हे पूर्ण होतील आणि स्वामी नेहमी आपल्या सोबत आहेत असा आपल्याला भास होईल आणि राहणारच सोबत. भास म्हणण्यापेक्षा स्वामी या मंत्राद्वारे आपल्यासोबत राहणारच. अशाप्रमाणे आपल्यालाही सेवा करायची असते स्वामींची. अहो स्वामी महाराज आपल्याला काय देत नाही, सर्व काही देतात. आणि स्वामींची अशा बऱ्याच सेवा असतात ज्या आपल्याला करायच्या असतात. आता स्वामीचा प्रगट दिन, स्वामी जयंती जवळ आलेली आहे, म्हणून तुम्ही एकवीस दिवस जर ह्या मंत्राचा असं तीन वेळा पठण करून आपल्या घरामध्ये शिंपडलं, कधीही सुरुवात करा. स्वामी जयंतीच्या दिवशी एकवीसवा दिवस आला पाहिजे त्या दिवशी, कारण स्वामी जयंती आहे आणि स्वामी जयंतीच्या दिवशीच आपले ही एकवीस दिवसाचं ही ही जर हा उपाय पूर्ण झाला तर आपल्याला या उपायाचे बरेच असे फायदे होणार आहेत. आपल्या घरावरचे संकट दूर होणार आहेत, आपल्या मना मन हे आपलं खूप असं प्रबळ होणार आहे, मनाला अशी कुठलीच भीती आपली राहणार नाही. आणि आपले जेव्हा मनात आपण घाबरत नाही, जेव्हा मनावर आपला विश्वास असतो, जेव्हा मनामध्ये आपण पॉझिटिव्ह विचार करतो त्यावेळेला सर्व काही पॉझिटिव्ह होत असतं. आणि ह्या विचाराला चालना देणारा हा आपला तारक मंत्र आणि त्याचं तीर्थ आणि स्वामीचं पाठबळ, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. ह्या शब्दाचा खरंच स्वामी स्वामींनी म्हटलं आपण ह्या शब्दाचा शब्दाप्रमाणे स्वामी आपला पाठीशी उभे राहतात आणि आपल्याला न घाबरण्याची प्रेरणा वारंवार देत असतात. तर स्वामी भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.